शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी गेल्या आठवड्यात जे आहे तो अजित पवारांवरती टीका करत अजित पवारांमुळे जे आहेत अजित पवारांनी मला सांगून माझा पराभव केला, त्यामुळे मी सुद्धा लोकसभा निवडणुकीला उभा राहणार आहे अशी भूमिका घेतली होती. त्यानंतर त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर कुठेतरी आढळराव पाटील हे माघार घेतील असं वाटत असतानाच आता आढळराव पाटील यांनी जे आहे ते जिल्ह्यामध्ये एकंदरीतच Baramati मतदारसंघामध्ये असणारे विधानसभा जे मतदारसंघ आहेत तेथील नेत्यांच्या गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत. आज त्यांनी पुरंदरचे माजी आमदार अनंत थोपटे यांची भेट घेतली. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की अनंत थोपटे जे आहेत हे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत. एकोणीसशे नव्याण्णव साली जे आहे ते त्यांना मुख्यमंत्री होण्याची संधी आली होती, परंतु शरद पवारांमुळे त्यांची ती संधी हुकली. त्याचबरोबर महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांचे पुत्र आणि विद्यमान आमदार संग्राम थोपटे यांना विधानसभेचे अध्यक्ष होण्याची संधी आली होती, परंतु अजित पवारांनी ही संधी अजित पवारांमुळे त्यांना होता आलं नाही. त्यामुळे थोपटे जे आहेत त्यांना मी आज भेटायला आलो होतो आणि मी जो माझा निर्णय आहे तो जनतेशी चर्चा करेल आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना माझा निर्णय सांगून मी जी आहे ती निवडणूक लढवण्यावरती ठाम आहे असं पुन्हा एकदा विधान जे आहे ते एकंदरीतच विजय शिवतारे यांनी केलेलं आहे. याचबरोबर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना असं देखील सांगितलं आहे की मी कसल्याही दबावाला जो आहे तो बळी पडणार नाही, दुसरा ब्रह्मराक्षस तयार करणे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. त्यामुळे अजित पवारांनी आणि एकंदरीतच शरद पवारांनी Baramati चं आणि इथल्या दोन पिढ्यांचं नुकसान केलेलं आहे. ही प्रवृत्ती जी आहे ती राजकारणातून संपवली पाहिजे. त्यामुळे मी माझा निर्णय जो आहे तो माझ्या वरिष्ठ नेत्यांना सांगेल असं एकंदरीतच शिवतारे म्हणालेले आहेत. नक्की शिवतारे काय म्हणाले आपण पाहूयात.
पण आहे, जर जेव्हा असे वरिष्ठ नेते आशीर्वाद देत आहेत आणि सांगतायत की ही वेळ, तर मी कसल्याही दबावाला बळी पडणार नाही. फक्त एकच आहे, ज्याला मर्यादा म्हणतात, नेतृत्व, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथभाई शिंदे असतील, ह्या सगळ्या गोष्टी मी परत जाऊन त्यांना सांगणार आहे. लोकांची भावना काय ते सांगणार आहे. उगाच कुठेतरी एका कोणाला थांबवण्यासाठी किंवा मारण्यासाठी दुसरा ब्रह्मराक्षस तयार करणे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही आहे.
बापू, हर्षवर्धन पाटील देखील आज मुंबईत देवेंद्रजीची भेट घेतली, त्यांनी ही सगळी खंत सांगितली, जसं तुमच्यावर अन्याय झाला की मोना दादागिरीची भाषा बोलली जाते स्टेजवरून थेट मारण्याची, त्यांना तर पत्र देखील आलेलं होतं असं.
हो.
आणि त्यांनी सांगितलंय की आता कुठेतरी म्हणजे आघाडी आमच्या सगळ्यांची साथ पाहिजे, म्हणजे एक सगळ्यांचा विचार तसा पाहिजे तरच हे एकत्र होऊ शकतं, फक्त आमच्याकडूनच नाही तर इतरांनी देखील तसं वागावं.
नाही, कोणीच कोणीच आता या मानसिकतेत नाही आहे. सगळ्या मतदारसंघातले लोक चाळीस वर्ष झालेला अन्याय सहन करण्याच्या मानसिकतेत नाही आहे. आणि आम्ही पवारांनाच का मतं द्यायची चाळीस वर्ष?
Baramati त सुद्धा तावरे आहेत, जाचक आहेत, का दुसरं कोण नाही आहे का Baramati मध्ये? मी स्वतः, पवार साहेब, नाहीतर पुतण्या, नाहीतर मग मुलगी, नाहीतर आता अजितदादांची सौभाग्यवती.
बरं, दादांनी जर दुसऱ्याला कोणाला उमेदवारी दिली तर काम कराल का त्याचं?
एक लक्षात घ्या, आम्ही पूर्णपणे पवार कुटुंबियांच्या घराणेशाहीच्या विरोधात आहोत. मग आदरणीय पंतप्रधानांनी देशात सांगितलेले की लोकशाहीला सगळ्यात मोठा पुढचा धोका आहे तो ही डायनेस्टी आणि घराणेशाही. ही घराणेशाही मोडली आणि चांगल्या पद्धतीने सर्वांना वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्याची संधी मिळाली तर देश पुढे जाईल आणि म्हणून आम्ही त्यांच्या पूर्णपणे घराणेशाहीच्या विरोधात. आता काय?
तर आपण बघितलं, विजय बापू शिवतारे असं म्हणाले आहेत की गेल्या चाळीस वर्षात जो आहे तो Baramati च्या Baramati लोकसभा मतदारसंघावरती अन्याय झालेला आहे आणि याचं कारण म्हणजे इथं पवारांची सत्ता होती, त्यामुळे आम्ही जो आहे तो पवारांच्या घराणेशाहीच्या विरोधात आहोत आणि आम्ही जे आहे ते आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये वेगळा निर्णय सुद्धा त्यामुळे घेऊ शकतो असं एकंदरीत इशारा जो आहे तो विजय शिवतारे यांनी दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी शिरूरचा मतदारसंघामधला तिढा सुटत असताना अजित पवारांचं होम ग्राउंड असणाऱ्या Baramati लोकसभा मतदारसंघावरचा चा तिढा मात्र अजूनही सुटलेला दिसत नाहीये, कारण एकनाथ शिंदे यांनी विजय शिवतारे यांची समजूत काढल्यानंतरही विजय शिवतारे हे कुठेतरी बंडाळीच्या तयारीत आहेत असंच आपल्याला म्हणता येईल.